नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
टेम्पोचा पाठलाग करून अकराशे पन्नास लिटर गावठी हातभट्टी दारूसह चार आरोपींना अटक. वानवडी पोलीस स्टेशनच्या पथकाने टेम्पोचा पाठलाग करून तब्बल अकराशे पन्नास लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करत चार आरोपींना अटक केली. ही कारवाई दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान करण्यात आली. वानवडी पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व अंमलदार हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार दया शेगर व अमोल पिलाणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हातभट्टीची गावठी दारू टेम्पोमधून वाहतूक केली जाणार आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हालचाली करत संशयित टेम्पो घोरपडी पुणे परिसरात जात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून सदर टेम्पो ताब्यात घेतला. टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये चार इसम आढळून आले. चौकशीत त्यांनी आपली नावे पुढीलप्रमाणे सांगितली. लियाकत रोहित अब्बासी, वय बत्तीस, राहणार सोपानबाग, पुणे. श्रीकांत बापू साबळे, वय एकवीस, राहणार सोरतापवाडी फाटाउरळी कांचन. संकेत विजय वाबळे, वय एकोणीस आणि विशाल दुर्योधन संगोडिया, वय अठरा, राहणार गाडामुडी गावयवत, पुणे. अधिक तपासात आरोपी एक याने पुणे शहरात गावठी दारू उपलब्ध नसल्याने यवत येथून आरोपी चार यांच्या वडिलांकडून तयार केलेली हातभट्टीची दारू खरेदी करून टेम्पोमधून वाहतूक करत असल्याची कबुली दिली. टेम्पोची सखोल तपासणी केली असता प्लास्टिकचे पस्तीस लिटर क्षमतेचे एकूण तेहतीस कॅन म्हणजेच अकराशे पन्नास लिटर गावठी हातभट्टीची दारू आढळून आली. तसेच दारू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा एकूण पाच लाख पासष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख करीत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर राजलक्ष्मी शिवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग श्रीमती नम्रता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील व पोलीस निरीक्षक गुन्हे संगीता जाधव यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख तसेच पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाडवे, अमोल पिलाणे, अतुल गायकवाड, आशिष कांबळे, अमोल गायकवाड, गोपाळ मदने, विष्णू सुतार, अभिजित चव्हाण, बालाजी वाघमारे, विठ्ठल चोरमले व अर्शद सय्यद यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.